बायंग्या.
राजारामच्या बातमीने मनात शंका, भीती, काळजी अशा अनेक भावना निर्माण झाल्या. सर्वात आधी राजारामला भेटून त्याने असे मध्येच का केले हे जाणून घेणे महत्त्वाचे होते. पण मघाशी येताना जेव्हा मी त्याच्या घरी जाऊन पाहिले तेव्हा मोठे कुलूप होते. शेजाऱ्यांनीही बरेच दिवस घर बंद असल्याचे सांगितले. महादेवला मी राजारामचा शोध घेऊन जिथे भेटेल तेथून घेऊन येण्यास सांगितले. संगारेनेही आपले काही खबरे, पोलीस सहकारी याच कामात असल्याचे सांगितले. पांडे बराच वेळ कागदपत्र घेऊन उभा होता. कारखान्यातून कामगारांचे पगार अडकले होते. राजाराम नाही तर माझ्या सहीशिवाय बँकेतून पैसे काढता येत नसत. राजाराम नसल्याने मीच पांडेंनी आणलेल्या पगाराच्या धनदेशावर सह्या केल्या. राजाराम येईपर्यंत त्याच्या अनुपस्थितीत सारी कामे सांभाळण्याचे अधिकार मी पांडेंना दिले. तसे पुढच्या कामासाठी पांडे निघून गेला. आता शाळीग्राम, संगारे आणि मीच बैठकीत उरलो होतो. गणोजीला चहा टाकायला सांगून आम्ही पुढचे कयास बांधू लागलो. मध्ये शिरगावला जाणं झालं? शाळीग्रामने प्रश्न केला. शेतीसंदर्भात काही महत्त्वाची कामे होती. मी टाळण्यासाठी उत्तर दिलं, ज्याने शाळीग्रामचं समाधान झालं नव्हतं. भाऊराव गुणाजी या अध्यक्षपदापायी गेले. घाबरून कोणीच उमेदवारी घेतली नाही. मग मध्येच राजारामसारख्या साध्या सरळ माणसाला ही दुर्बुद्धी का झाली? संगारेने प्रश्न केला. मला पण हाच प्रश्न पडलाय. काही दिवसांपासून तो कारखान्यात येत नाही. घरालाही बरेच दिवस कुलूप आहे आणि फक्त उमेदवारी अर्ज भरायला उगवतो, परत गायब होतो. नक्की काय सुरू आहे? मी माझी शंका काळजी बोलून दाखवली. शेठजी, रागवणार नसाल तर बोलतो. राजाराम तुमचा जीवलग मित्र, आमच्या आधीपासून ओळखीचा, अतिविश्वासातील. तुमच्या या सर्वात काही हात तर नाही ना? शाळीग्रामने संशय व्यक्त केला. तसा संगारेही माझ्याकडे संशयी नजरेने पाहू लागला. भाऊराव आपले खास, ते पुन्हा 100% निवडून आलेच असते. शिवाय त्यांच्या ओळखी खूप वरपर्यंत. गुणाजी तर साहेबरावापासून आपला जीवलग, तोही निवडून आला असता तरी आपला फायदा होता. इतके सारे असताना मी राजारामला का पुढे करू? आणि दोघींच्या मृत्यूचे गूढ अजूनही कायम असताना अगदी जवळच्या मित्राचा बळी मी का देऊ? मी राग दाबत म्हणालो. शेठजी, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तुमच्यामुळेच आम्ही हे वैभव ऐश्वर्य भोगत आहोत आणि या सर्वामागे जरी तुम्ही असला तरी आम्ही कायम तुमच्या मागे ठामपणे उभेच राहणार आहोत. शाळीग्रामने आपला हेतू स्पष्ट केला. माझा राग त्याने थोडा मंदावला. तोवर गणोजी चहा घेऊन आला होता. थोडा वेळ शांत राहून सर्वांनी चहा घेतला. संगारे चहा संपवून निघून गेले. मी आणि शाळीग्राम बोलत बसलो.
मला राजारामच्या जीवाची काळजी वाटते. उद्या कदाचित त्याच्या खुनाची खबरही येऊ शकते. मी म्हणालो. काय माहीत, कदाचित त्याचा खून होणारही नाही आणि निवडून आल्यावर त्याचे जिंकणे आपल्या पथ्यावर पडेल. शाळीग्राम म्हणाले. रात्र उलटून गेली तरी महादेवचा पत्ता नव्हता. मी आणि शाळीग्रामने आता ग्लास भरले. महादेव आणि संगारे एकत्रच आले. शाळीग्रामने मग आणखी 2 पेग भरले. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून राजारामची कोणतीच खबर भेटली नसल्याचं कळत होतं. तपासात काय प्रगती? शाळीग्रामने विचारलं. काहीच नाही. राजारामचा पत्ता नाही की त्या धमकी देणाऱ्या माणसाचा. माझ्या संपूर्ण पोलिसी कारकिर्दीत अशी केस मी पाहिली नाही. संगारेच्या बोलण्यात हतबलता जाणवत होती. श्रमपरिहाराचा कार्यक्रम लवकर उरकत साऱ्यांनी आपापले घर गाठले. माझ्या घरी पोहोचलो तर नवा गडी सखाराम दिवाणखान्यात बसून होता. घरातील वातावरणात अजब शांतता होती. मला पाहताच सखाराम उठून घाईतात गेला. मी वर आपल्या खोलीकडे गेलो तर बाहेर रखमा दाराजवळ घुटमळत उभी होती. माझी चाहूल लागली तशी ती मला ओलांडून खाली जाऊ लागली. इथे काय करत आहेस रखमा? मी प्रश्न केला. काही नाही जी, ताईसाहेब निजल्या का पाहत होते. तुम्हासनी पान वाढू का? तिने न पटण्यासारखं उत्तर दिलं. मी नाही म्हणत खोलीत शिरलो. सगुना गाढ झोपली होती. मी कपाटात दडवलेली राखेची पोटली पाहिली. अजूनही ती जागेवर होती. मी ती इथून हलवून कारखान्याच्या बैठकीच्या खोलीत लपवण्याचे ठरवले आणि झोपायची तयारी केली. सकाळी खिडकीतून उन्ह डोळ्यावर पडल्यावर जाग आली. कालच्या प्रवासाने आणि त्यानंतरच्या दगदगीने जास्त वेळ झोप लागली होती. उठून पाहतो तर सगुना अजूनही झोपून होती. असं आजवर कधीच झालं नव्हतं. अंग गरम झालंय का म्हणून हात लावून पाहिलं तर अंग चक्क गार पडलं होतं. मी तिला हलवून जागे करण्याचा प्रयत्न केला तसे तिने किलकिले डोळे करत माझ्याकडे पाहिलं. काय झालं सगुने, बरं नाही का? मी काळजीने विचारलं. ती काही बोलणार इतक्यात, काल रात्रीपासूनच ताईंना बरं वाटत नव्हतं म्हणून मी रात्री पाहायला इथे आलते, तेवढ्यात तुम्ही आलता. रखमा अचानक खोलीत शिरली. तिच्या हातात गरम दुधाचा ग्लास होता. ती बोलत होती. शेटजी, चाय आणू का तुम्हासनी? तिने विचारलं. खूप तलब लागूनही मी स्वतःला आवरत नको म्हटलं. दूध ठेवून ती गेली. त्या सफेद दुधाला निळसर झाक होती. मुद्दाम मी ते सगुणाला दिलंच नाही. मला घरात काहीच ठीक वाटत नव्हतं. लगबगीने तयारी करत मी सगुणाला आधार देत अँबॅसिडरमध्ये बसवले. गाडी सरळ शहरातील सरकारी इस्पितळाच्या दिशेने चालवायला सुरुवात केली. डॉक्टर श्रीपाद देसाई माझे चांगलेच मित्र होते. भाऊरावांनीच त्यांची माझी ओळख करून दिली होती. शिवाय जे जे फर्टिलायझर्समुळे मला साऱ्या पंचक्रोशीतील लोक ओळखत होते. मी आल्याची वर्दी मिळताच ते तातडीने आले. मी सगुणाची तब्येत बिघडल्याचे सांगताच त्यांनी जातीने तपासणी चाचण्या सुरू केल्या. मला त्यांनी त्यांच्या स्वतःच्या दप्तरात बसवले. चहा पाण्याची व्यवस्था केली. थोड्या वेळाने गंभीर चेहरा घेऊन ते त्यांच्या दप्तरात आले.
शेठजी, ताईंच्या खाण्यातून त्यांना काही अभक्ष्य दिले गेले आहे. तातडीने उपचार सुरू करून ते शरीराबाहेर काढले पाहिजे. मी प्रयत्न करतो, पण काही वर खाली झालं तर मात्र माझा संपूर्ण नाईलाज आहे. देसाई गंभीरपणे म्हणाले. एकामागून एक संकट येत होते. डॉक्टरांवर विश्वास दाखवण्याशिवाय पर्याय नव्हता. मी तातडीने इलाज करून काहीही करून सगुणाला वाचवण्याची भीक मागू लागलो. तिच्यासाठी एकदा मी बारकू बाबासारख्या मोठ्या भगताला संपवले होते. तिला काही झाले तर तिच्या ह्या अवस्थेसाठी जबाबदार असणाऱ्यांना जिवंत ठेवणार नव्हतो. ते कोण होते ते मला पक्के ठाऊक झाले होते. डॉक्टर पुढील उपचारासाठी कामाला लागले. मी त्वरित घरी जाण्यासाठी गाडी काढली. सखाराम आणि रखमाला मला गाठायचे होते. रस्त्यात गुणाजींच्या वाड्यावर जाऊन मी महादेवला सोबतीला घेतले. त्याने त्याची दोन माणसे शाळीग्राम आणि पोलीस पाटील संगारेकडे पाठवत दोघांनाही माझ्या बंगल्यावर तातडीने पोहोचण्यास सांगितले. रस्त्यात मी महादेवला सगुणासोबत झालेला प्रकार आणि त्यामागे असलेल्या नवीन जोडप्याबद्दल सांगितले. तसा त्याचाही पारा चढला. बंगल्यावर पोहोचताच आम्ही दोघं धावत गाडीतून बाहेर पडून आत शिरलो. अख्खा बंगला आम्ही पालथा घातला, पण रखमा आणि सखारामचा कुठेच पत्ता नव्हता. शेवटी दमून दिवाणखान्यात बसलो तोवर संगारे शाळीग्रामला घेऊन दिवाणखान्यात दाखल झाले. महादेवने त्यांना घडलेला प्रकार सांगितला. काहीतरी आठवल्यागत मी पटकन उठून माझ्या शयनगृहात गेलो. कपाटात बायंग्याच्या राखेची पोटली शोधू लागलो. ती जागेवर नव्हती. मी पूर्ण कपाट उलतापालत करून पाहिलं, पण ती कुठेच सापडत नव्हती. बायंग्यासारख्या प्रचंड ताकदवान अस्त्राची किल्ली, त्याला आवाहन करण्यातला महत्वाचा सामग्री मी हरवून बसलो होतो. दोन्ही हात डोक्यावर मारून घेत मी मटकन खाटेवर बसलो. बराच वेळ मी खाली आलो नाही म्हणून तिघेही मला पाहायला वर खोलीत आले. सगुणाच्या आजारपणामुळे मी खूप मनाला लावून घेतलं आहे असं संगारे आणि शाळीग्रामला वाटत होतं, पण महादेवला माझ्या चिंतेचे खरे कारण कळले होते आणि त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरही काळजी दिसत होती. संगारे आणि शाळीग्रामने मला खूप धीर देण्याचा प्रयत्न केला. महादेवला एकांतात मी ती राखेची पोटली त्या दोघांनी पळवल्याचे सांगितले आणि ते सापडले तरच सगुणाच्या आजारापासून भाऊराव आणि गुणाजींच्या हत्येचा गुंताही सुटणार होता. तुर्तास महादेवला त्यांना शोधण्याची कामगिरी देऊन सारे लक्ष सगुणावर केंद्रित केले. डॉक्टर देसाईंनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून सगुणाला आजारपणातून बाहेर काढले. संपूर्ण बरं होण्यासाठी 10 दिवस तिला इस्पितळात ठेवावे लागले. या 10 दिवसात महादेव आणि संगारेला कोणतेही यश मिळाले नाही. नाही म्हणायला झेडपीची निवडणूक पार पडली होती आणि राजाराम बिनविरोध निवडून आला होता. सगुणा मरणाच्या दारातून दुसऱ्यांदा परतली होती. डॉक्टर देसाईंचे मी खूप आभार मानले. सगुणाला आरामाची सक्त गरज होती आणि त्यासाठी मी तिला काही दिवस तिच्या माहेरी पाठवण्याचे ठरवले. मी जातीने तिला दुसऱ्याच दिवशी तिच्या आई वडिलांकडे सोडून आलो. येताना मी मुद्दाम शिरगावला माझ्या बंगल्यावर एका महत्त्वाच्या कामासाठी थांबलो. गेले 8-10 दिवस खूप दगदग झाली होती. बंगल्यावर सर्व आलबेल होतं. माझं ते महत्त्वाचं काम मी आटोपलं होतं. भिकाजीला जेवणाची व्यवस्था करायला सांगून मी एक लार्ज पेग भरला.
माझ्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं. सारेच विचार फक्त आणि फक्त राजाराम भोवती घिरट्या घालीत होते. जिथे भाऊराव आणि गुणाजीसारखे मातब्बर गेले तिथे राजाराम टिकला कसा? की या सर्वांच्या मागे राजारामचा हात होता? राजारामसारखा पापभीरू माणूस ज्याला पैशाची सत्तेची हाव नाही, त्याने हे का करावं? आणि मग ही दोन्ही हत्याकांडे करणारी ती पाशवी शक्ती ती कोण? धमकी देणारा आणि माझ्या घरी मला आणि सगुणेला विष घालून ठार करू पाहणारे ते जोडपे कोण? कोणी पाठवले असणार? मी माझी सर्व बुद्धी पणाला लावून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करीत होतो. राजारामच्या निवडून येण्यानं माझा फायदा होणार की तोटा? साऱ्यांची उत्तरे फक्त एकाच व्यक्तीजवळ होती, खुद्द राजाराम. 3 लार्ज संपल्यावर भिकाजी जेवण घेऊन आला. मटण भाकरीचा बेत होता. पोटात आग भडकली होती. आणलेल्या जेवणावर ताव मारत मनसोक्त भोजन केले. आज झोपही छान लागली. सकाळीच लवकर उठून मी जाण्याची तयारी केली. नको म्हणत असतानाही भिकाजी न्याहारी घेऊन आला. ती संपवून मी त्वरित साताऱ्याकडे प्रस्थान केलं. आधी कारखान्यातून जाऊन यावं म्हणून गाडी तिकडे वळवली. कारखान्याबाहेर तोबा गर्दी जमली होती. मुख्य द्वारापाशी गाडी पोहोचल्यावर समोर जे पाहिलं त्याने माझं हृदय हेलावून गेलं. कारखाना जळून खाक झाला होता. फक्त सांगाडा शिल्लक होता. अँबॅसिडर बघून पांडे महादेव धावत गाडीपाशी आले. वाट मोकळी करत त्यांनी मला आत नेलं. आत द्वारावर खूप सारे पोलीस गर्दीला मागे रेटत होते. कारखान्यातील कामगार धाय मोकलून रडत होते. मला पाहताच त्यांनी माझ्याकडे मोर्चा वळवला आणि वडील गेल्यावर मोठ्या भावाकडे जसे सारे आशेने पाहतात तसे माझ्याकडे ते पाहत होते. कारखाना म्हणजे त्यांच्यासाठी सारं काही होतं. त्यावर त्यांचे संसार उभे होते. त्यांना हाताने इशारा करून मी शांत राहण्यास सांगितले व आत शिरलो. आत संगारे आणि शाळीग्राम उभे होते. मला पाहताच धीर देण्यासाठी त्यांनी माझ्या पाठीवर आधाराचा हात ठेवला. काल सायंकाळपर्यंत सर्व काही नीट होतं शेठजी. मध्यरात्रीनंतर कुणी जाणून बुजून ही आग लावली. जवळपासच्या कामगारांनी आधी तुमच्या घरी आणि मागाहून माझ्या घरी बातमी सांगण्यासाठी धाव घेतली. मला समजताच मी येऊन धडकलो. लोकांच्या मदतीने आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जितकं पाणी टाकत होतो आग अधिक भडकत होती. सारं जळून खाक झाल्यावरच आग शमली. पांडे भरल्या आवाजाने सांगत होते, अशा आगी पाण्याने विझत नसतात. मी मनात बोलत होतो. कोणी दगावलं तर नाही ना? मी प्रश्न केला. कोणीच नाही शेठजी, पांडेने उत्तर दिलं. ठीक आहे, तुम्ही साऱ्या कामगारांना सांगा कारखाना महिन्याभरात पुन्हा नव्याने उभा करू. धीर धरा आणि या महिन्याचा पगार त्यांना आगाऊ द्या. मी पांडेंना दिलासा देत म्हटलं. कारखाना जळाला तरी नशिबाने बैठकांची खोली आहे तशी उभी होती. मी बाकीच्यांना घेऊन आत गेलो.
खूप चौकशी केली तरी आग लावताना कोणी कोणाला पाहिलं नाही. संगारे तपशील देत म्हणाले, हे सारं कुणीतरी ठरवून घडून आणताय असं वाटतंय. शाळीग्रामच्या शब्दात चिंता होती. कारखाना पुन्हा उभा राहीन, पण खत पुरवठ्याचा एकाधिकार जाता कामा नये. त्यासाठी सर्वात आधी राजारामला आपण सर्वांनी जाऊन भेटूया. मी सर्वांना उद्देशून म्हणालो. शेठजी, ते तितकं सोपं राहिलं नाही आता. राजारामला भेटायला आधी त्याची वेळ घ्यावी लागते. त्यासाठी त्याने एक मदतनीस ठेवलाय, सदा पानसरे. हल्ली तोच म्हणे झेडपीच्या अध्यक्षाची सारी कामे बघतो. महादेवने बातमी दिली. ठीक आहे, मग त्याच्याकडून राजारामची वेळ घ्या. काहीही करून त्यांना एकदा भेटायलाच पाहिजे. 2-3 आठवड्यानंतर अतिप्रयासाने फक्त सदा पानसरे भेटण्यास तयार झाला. प्रत्येक वेळी अध्यक्ष साहेब खूप कामात आहेत, आज नको, नंतर, अशीच कारणे त्याने दिली. या वेळेत कारखान्याची नव्याने उभारणी जोरात सुरू होती. इतर 8-10 जिल्ह्यात मी बाहेरून खताचा माल उचलून विकला, पण त्यात मला तोटाच जास्त होत होता. फक्त आणखी काही दिवसाचा प्रश्न होता. एक कारखाना सुरू झाला तर सारं सुरळीत होणार होतं. पांडे जीव ओतून काम करत होते. नव्या बांधकामात आणि इतर जिल्ह्यातील पुरवठा सांभाळताना त्यांचीही दमछाक होत होती. सातारा शहरातील मध्यवस्तीत राजारामने त्याचे कार्यालय थाटले होते. इथेही तो कमीच दिसत असे. सारा कारभार त्याची मदतनीस पानसरे पाहत होते. त्याच कार्यालयात मी आणि महादेव पानसरेंना भेटण्यास गेलो. आम्ही आल्याची वर्दी देताच त्यांच्या गळ्याने फक्त जयंता जगतापांनाच आत पाठवा असा निरोप दिला. अख्ख्या जिल्ह्यात पानसरे मला एकेरी नावाने हाक मारणारा एकमेव व्यक्ती होता. महादेवला बाहेर ठेवून मी आत शिरलो. आतले वातावरण भरल्यासारखे होते. मनावर भीतीचं दडपण वाटू लागलं. प्रकाश फारच कमी होता. समोरच्या बैठकीत एक टेबल, त्यामागे आराम खुर्चीत रेलून बसलेला एक इसम आणि समोर कामासाठी येणाऱ्यांना बसण्यासाठी ठेवलेल्या लाकडी खुर्च्या मांडल्या होत्या. बसा जगताप. त्याच्या बोलण्यात उन्मत्तपणा होता. माझं महत्वाचं काम असल्याने मी खोटे हास्य दाखवीत म्हणालो, काम लवकर सांगितलं तर दोघांचाही वेळ वाचेल. पानसरे बोलत होता. मला एकदा राजारामला भेटायचे होते. मी आर्जवी स्वर करून म्हटले. राजाराम साहेब म्हणा, ते झेडपी अध्यक्ष आहेत आणि जे काय आहे ते मला सांगा, मी कळवीन त्यांना. त्याच्या बोलण्यातून राजाराम फक्त कठपुतळी आहे, मुख्य खेळाच्या दोऱ्या याच्याच हातात आहे असं जाणवत होतं. बरं पानसरे साहेब, राजाराम साहेब काय आणि तुम्ही काय, आमच्यासाठी दोघेही तितकेच महत्वाचे आहेत. मी गुळाचा बोट लावून काही फरक पडतोय का ते पाहण्याचा प्रयत्न केला. कारखाना मागे आगीत जळाला. बरंच नुकसान झालं माझं. नवीन कारखान्याचे काम जोरात सुरू आहे. तेवढं जिल्ह्यातील खतपुरवठ्याचा एकाधिकार कायम राहू दे इतकी विनंती होती. जितक्या नम्रपणे बोलता येईल तितका प्रयत्न केला. मला वाटत नाही तो राहील आणि आपल्याच जिल्ह्यात नाही तर कदाचित इतर जिल्ह्यातही राहणार नाही. कारखाना विकायचा असेल तर सांगा, <laughs> त्याला मदत करू. तसंही जळालेल्या कारखान्याची काय किंमत येणार म्हणा. <laughs> हे शब्द राजारामचे नव्हते आणि पानसरेंचेही नक्कीच नव्हते. हा कोण होता जो समोरासमोर मला आव्हान देऊ पाहत होता? मी काहीही न बोलता उठलो. माझ्या डोळ्यात राग होता. तो मुद्दाम दाखवत मी पानसरेंच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या डोळ्यात मात्र कपट आणि चेहऱ्यावर स्मितहास्य होते. पानसरेंनी भविष्य वर्तवल्यासारखं सारं घडत होतं. माझा जिल्ह्यातला एकाधिकार संपला. एक नवीन कारखानदाराला तो देण्यात आला. कलबुर्गी फर्टिलायझर. सातारा जिल्हा त्याने काबीज केला. पुढील 1-2 महिन्यात जे जे फर्टिलायझरचा एकाधिकार जाऊन प्रत्येक जिल्ह्यात कलबुर्गी फर्टिलायझरचा झेंडा झळकू लागला. मी मात्र महादेव संगारे आणि शाळीग्रामच्या सोबत रोजच्या रोज गेस्ट हाऊसवर प्यालेच्या प्याले रिचवू लागलो. जे जे नावाचा कारखाना बांधून तयार होता. काम करण्यास कामगारही उत्सुक होते, पण मालाचा खप जवळपास संपुष्टात आला होता. असेच सुरू राहिले तर कमावलेला आणि जमवलेला सारा पैसा असाच फक्त तोट्यातील कारखाना चालवण्यात संपणार होता. हे सर्व चालू असतानाच एके दिवशी संगारेने आशेचा किरण दाखवणारी बातमी त्याच्या हवालदारामार्फत कळवली. सातारपासून जवळच्याच मोहोळ गावात धमकी देणाऱ्या त्या इस्माला पाहिल्याबद्दलची बातमी त्याच्या एका खबऱ्याने दिली होती आणि त्यालाच पकडण्यासाठी संगारे आपल्या साथीदारांसोबत तातडीने मोहोळकडे रवाना झाला होता. एकदा तो धमकी देणारा हातात आला की त्याच्याकडून संगारेचा पोलिसी खाक्या दाखवून नाहीतर महादेवच्या हाती धुलाई करून त्याच्या मालकाचे व साथीदारांचे नाव वदवून घेता येणार होते. साथीदार पकडले की बायंग्याच्या राखेची पोटली मिळवून त्याच्या मालकाचा आणि त्याच्या ताब्यात आलेल्या काळ्या पिशाच शक्तीचा कायमचा नायनाट करता येणार होता. आम्ही सारेच संगारेची चातकासारखी वाट पाहू लागलो.
अघोरी.